नवापूर महाविद्यालयात प्राणीशास्त्र विषयाच्या द्वितीय वर्षाच्या प्रात्यक्षिक कार्यशाळेत तज्ज्ञांचे मार्गदर्शन. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात नवीन शैक्षणिक धोरण 2020ला अनुसरून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव अंतर्गत प्राणीशास्त्र अभ्यास मंडळाच्या व महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने द्वितीय वर्ष विज्ञान वर्गाच्या प्राणीशास्त्र विषयाशी संबंधित प्रात्यक्षिक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यशाळेचे उद्घाटन विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर मनोज चोपडा यांच्या हस्ते तर आदिवासी सेवा सहाय्य व शिक्षण प्रसारक संस्थेचे मानद सचिव श्री तानाजीराव वळवी यांच्या अध्यक्षतेखाली तर दोंडाईचा महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर प्रकाश लोहार, शहादा येथील नाईक कॉलेजचे सचिव डॉक्टर संजय जाधव, खांडबारा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पाटोडे, पिंपळनेर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लहू पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DP Jaiswal, कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्राणीशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मनोज चोपडा, खांडबारा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पाटोळे, पिंपळनेर महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर लहू पवार, संस्थेचे मानद सचिव माननीय तानाजीराव वळवी, डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार पवन गावित तर सूत्रसंचालन प्राणीशास्त्र विभागातील प्राध्यापक प्रमोद बागुल यांनी केले. दिवसभर चाललेल्या या कार्यशाळेत उद्घाटनानंतर महाविद्यालयाच्या प्राणीशास्त्र विभागामध्ये द्वितीय वर्ष विज्ञान वर्गाच्या तिसऱ्या सत्रातील प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. विभागामध्ये लावण्यात आलेल्या वेगवेगळ्या प्रात्यक्षिकांच्या संचाची पाहणी करत तीनही जिल्ह्यातील प्राध्यापकांनी प्रात्यक्षिके करण्यावर भर दिला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर गोविंद बडदे व प्राध्यापक डॉक्टर प्रशांत गावित यांनी उपस्थित त्यांना प्राण्यांच्या डिसेक्शनचे डेमॉन्स्ट्रेशन दिले. दुपारच्या भोजनानंतर प्राणीशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मनोज चोपडा यांनी पर्ल कल्चर टेक्निकचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. त्यानंतर लगेचच सुरू झालेल्या सत्रामध्ये प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी सत्र 3 व 4 मधील प्रात्यक्षिकांची माहिती दिली. सदर कार्यशाळेच्या आयोजनासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांचे अनमोल मार्गदर्शन व सहकार्य लाभले. उपप्राचार्य अनिल पाटील व डॉक्टर मंदा गावित यांनी सहकार्य करत वेळोवेळी आयोजकांचे मनोबल उंचावले. कार्यशाळेच्या आयोजनासाठी doctor IG Pathan, doctor SR Borse, doctor SB Mahajan, doctor Vasaikar, doctor Sunil Pawar यांचे सहकार्य लाभले. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी प्राणीशास्त्र विभागातील डॉक्टर प्रमोद बागुल, डॉक्टर प्रशांत गावित, श्री पवन गावित, अंकित गावित, डॉक्टर विपिन गावित, कार्यालयीन अधीक्षक मनोज चौधरी, शिक्षकेतर कर्मचारी इंद्रजीत गावित, रमेश चव्हाण, सुनील वाडेकर, प्राणीशास्त्र विभागातील तृतीय वर्ष व पदव्युत्तर विभागातील विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
नवापूर महाविद्यालयातील जे प्रॅक्टिकलचं वर्कशॉप होतं ते खूपच सुंदर आणि छान झालं. प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन अतिशय सुंदर त्यांनी आपल्याला करून दाखवलं. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असं छान पंचपक्वान्नाचं जेवणसुद्धा त्यांनी दिलं आणि म्हणून मी प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त करतो. मी याच्यासाठी मनोगत व्यक्त करायला आलो की माझ्याकडे SYBSc chairmanship होती प्रॅक्टिकलची. मागच्या वेळेला एकच विषय होता आपल्याकडे आणि त्यावेळेला मग कुणाला कुठे ॲडजस्टमेंट, कुणाला कुठे ॲडजस्टमेंट आणि ते ओव्हरलॅप होत राहतात वेगवेगळ्या विषयांचे आपल्या विषयांशी. आणि मग तशा वेळेला आपल्याला कुणाला ॲडजस्टमेंट जे असतात तर आमचं ह्या या इथून एवढ्या अंतरावर आहे किंवा इथून आमच्याकडे ह्या या दिवशी असं आहे, या सगळ्या गोष्टींसाठी आता आपल्याकडे जे प्रॅक्टिकल्स SYच्या मेजरमध्ये प्रॅक्टिकल वाढलेले आहेत आपले. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यांना जशा पद्धतीने टाईमटेबल आपलं राहील त्याच वेळेला दुसऱ्या विषयांचं टाईमटेबल राहील आणि त्यावेळेला आपल्या महाविद्यालयामध्ये काय पोझिशन आहे ती पोझिशन जर तसं माझ्या फोन नंबरवरती फोन करून कळवली की सर आम्हाला ह्या दिवशी सुटेबल राहील, अशा पद्धतीने आमचं टाईमटेबल बसलेलं आहे.
आजच्या ह्या SYBSc एकदिवसीय प्रॅक्टिकल वर्कशॉपचा उद्घाटक संस्थेचे ऑनररी सेक्रेटरी आदरणीय तानाजीराव वळवी साहेब, मित्रांनो, गेल्या 40 वर्षामध्ये समोरचा मॉब बराचसा बदललेला दिसतोय मला. अर्थात या ठिकाणी आम्ही रिटायर झालो, परंतु विषय चालूच आहे. असो, आदरणीय चोपडा सरांनी आणि प्राचार्य साहेबांनी आपल्या दोन गोष्टींचं या ठिकाणी आकलन करून दिलेलं आहे. खरं म्हटलं म्हणजे मला नेहमी असं वाटतं, आपल्या बॉटनी झुऑलॉजीवरती दोन प्रकाराचा एक खून असं म्हणूया आपण केला गेलेला आहे. की खून यासाठी म्हणतो मी, शब्द फार मोठा आहे. 15 वर्षापूर्वी जेव्हा आमचं प्रॅक्टिकल थांबवलं आहे, डिसेक्शन थांबवलं आहे, तेव्हा आमची या ठिकाणी फार मोठी हानी झालेलीच आहे.
एक काळ असा होता की आपल्या विषयाला प्रचंड विद्यार्थी संख्या राहायची, डिसेक्शन खूप राहायचे आणि त्यामुळे तो विद्यार्थी सतत लॅबमध्ये एंगेज राहायचा. आणि मग 15 वर्ष या ठिकाणी पहिला या ठिकाणी खून जो झाला, त्यानंतर संख्या थोडी कमी कमी होत गेली, आम्हाला या ठिकाणी असं जाणवलं. आणि गेल्या या 3 वर्षांपासनं मला असं वाटतं, आपल्याला काय वाटतं मला माहीत नाही, सर्व लोक म्हणतात NEP खूप चांगली आहे, NEP खूप चांगली आहे. पण व्यक्तिशः माझं मत जर विचारलं तुम्ही या ठिकाणी NEP मला वाटतं तशी एवढी चांगली नाही आपल्यासाठी. आम्ही जेव्हा शिकलो विषय म्हणून प्रिन्सिपल विषय या ठिकाणी होता, खूप चांगला सिलेबस राहायचा, खूप जास्त सिलेबस जास्त राहायचा, शिकवायला पण मजा यायची आणि खूप चांगलं राहायचं. आता विषयामध्ये या ठिकाणी राम निघून गेलेला आहे. जेव्हा राम नसतो तेव्हा काहीच नसतं असं या ठिकाणी मलाही वाटतं. आणि मित्रांनो, या ठिकाणी जो राम जो निघून गेला आहे का नाही, तो आज आपल्या आता उभा करायचा आपल्या स्वतःला. उभा कसं करणार? परत सरांनी मार्गदर्शन या ठिकाणी केलं, डिसेक्शन बंदी केली. कारण इंटरेस्ट तुमचा केव्हा असतो विद्यार्थ्यांचा, डिसेक्शन्समध्ये इंटरेस्ट त्याचा फार येत असतो. डिसेक्शनचं स्किल काही लोकांचं खूप चांगलं या ठिकाणी असतं. आणि त्यामुळे सरांनी मुद्दे सांगितल्याप्रमाणे की आपण आता आपले ॲनिमल्स आहेत, प्रॅक्टिकल डिसेक्शन त्यांनी टाकले गेले नाही आहेत, परंतु ती सिस्टीम आपल्याला दाखवायची आहे. मग काय करायचं? साधारणतः तो ॲनिमल एक दोन ॲनिमल तुम्हाला सहज मिळतात, काही ते आपल्या घरातच असतात, घराजवळच असतात. रॅट आहे, कॉक्रोच आहे, गांडूळ आहे, नागतोडा आहे, असे प्राणी आपल्याला खूप मिळतात अशा प्रकारांचे. प्रॅक्टिकलच्या दिवशी जर आपण एखादा ॲनिमल आपण स्वतः आणला तर आपण स्वतः ती सिस्टम गेली. कारण महाविद्यालयामध्ये डिपार्टमेंट खूप मोठं राहायचं, शिपाई राहायचं, त्याला आपण ऑर्डर करायचं, बाबा रे उद्या परीक्षा प्रॅक्टिकल रेग्युलर प्रॅक्टिकल आहे, ॲनिमल लागतील तर ॲनिमल घेऊन यायचा. आता ते दिवस गेले.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत तानाजीराव वळवी साहेब, ऑनररी सेक्रेटरी ASS आणि SPS Navapur. आजच्या आपल्या या कार्यक्रमाला ज्यांनी संमती दिली आणि आपलं आमंत्रण स्वीकारलं BOSतर्फे, असे डॉक्टर DP Jaiswal sir, कॉलेजचे principal, HOD madam Bansode madam, मंचावर उपस्थित आदरणीय Patole sir, Lohar sir, Sanjayji Jadhav sir, Balde sir, RD Patil sir आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो, आजचं आपलं हे वर्कशॉप SYBSc म्हणजे द्वितीय वर्ष प्राणीशास्त्र या विषयामध्ये आपण घेत आहोत. प्रात्यक्षिकांसाठीचं हे वर्कशॉप आहे. प्रात्यक्षिकांसाठीचं वर्कशॉप हे आपण म्हणजे आपली झुलॉजी विषयाची फार मोठी परंपरा आहे की आपण प्रात्यक्षिकाचं वर्कशॉप नेहमी घेत असतो. ते आता आपण पुन्हा कंटिन्यू केलेलं आहे.
याच्यामागचा एक दुसरा उद्देश असा होता की बरेच विषय आपण नवीन आता आपल्या सिलेबसमध्ये घेतलेले आहे. NEP 2020नुसार आपल्याला खूप मोठ्या अभ्यासक्रमामध्ये बदल करावा लागला आणि गेल्या 2 वर्षामध्ये ह्या वर्षी जरा जास्तच प्रमाणात आपल्याला सगळ्यांना जाणवत असेल की कमी होत चाललेली विद्यार्थी संख्या आणि आपल्या विषयाकडे विद्यार्थ्यांनी येणे ही खूप मोठी गरज झालेली आहे. आणि जसं जयस्वाल सरांनी मांडलं की आपला सगळ्यांचा आवडता विषय झुलॉजीचा, जे आपण सगळे आता इथे उपस्थित आहोत त्यांनी प्रत्येकाने डिसेक्शन केलेलं आहे आणि डिसेक्शन केलेलं असल्यामुळे ती जी फिलिंग होती प्राणी समजून घेण्याची, त्याची सिस्टीम समजून घेण्याची, ते ऑर्गन समजून घेण्याची, तर जणू काही आपला आत्माच गेला तर असा हा सगळा प्रकार झालेला आहे. आणि जसं मागच्या एक दोन वर्कशॉप्समध्ये मी सांगितलं होतं की UGCची एक कमिटी त्याच्यावर स्थापन झाली आहे, त्याच्यात मी मेंबर आहे. आणि आता सांगायला काही हरकत नाही आहे की ते सगळी त्याच्यावर जी चर्चा झाली आणि त्याच्यातून जे डॉक्युमेंट तयार झालं ते आता CPCSEA म्हणून एक अजून Department of Ministry of Environment and Climate चेंजच्या अंतर्गत ती एक कमिटी स्थापन झालेली आहे, ज्याच्यामध्ये ॲनिमल क्रुएल्टी याच्यावरती काम केलं जातं. तिथे त्या ती फाईल आपण पुढे फॉरवर्ड केलेली आहे आणि त्यांच्याकडनं आपण ओपिनियन घेत आहोत. कारण त्यांनी काय केलं की जसं उंदरांवरती काम करायचं असेल तर एक कमिटी आहे, इन्स्टिट्यूशनल ॲनिमल इथिक्स कमिटी, तर त्या अंतर्गत त्यांनी आता फिशसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे फिशवर काम करायचं असेल तर इन्स्टिट्यूशनल ॲनिमल इथिक्स कमिटीची परवानगी घ्यायची तरच फिशवर काम करता येईल. इथपर्यंत त्यांनी आता ते काम पुढे नेलं आहे. त्यालाही आता आम्ही विरोध केलेला आहे की फिशवरतीही काम करायचं असेल आणि त्याच्यासाठी परवानगी घ्यायची असेल तर मग जे खातायत त्यांचं काय, तिथे क्रुएल्टी नाही आहे का? असं सगळे विषय घेऊन त्यांच्यापर्यंत आपण विषय मांडलेला आहे. आता त्यांचं मार्गदर्शन लवकरच मिळेल. होप सो की पॉझिटिव्हली हे होईल आणि नाही झालं तर अजून पुढच्या टप्प्याकडे वळण्यासाठी आम्ही सध्या प्रयत्न.
आणि शिक्षकेतर बंधू, आज अतिशय चांगला असा उपक्रम महाविद्यालयाने आयोजित केला. या अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळेसाठी या ठिकाणी विविध विषयांचे प्राध्यापक जरी बसले असतील तरी मी म्हणतो की प्राणीशास्त्र हा विषय सर्व विषयांच्या तुलनेने खरोखर अतिशय उत्तम असा विषय आहे. जे आपण अन्न वस्त्र निवारा म्हणतो, फूड क्लोथेज अँड शेल्टर, हे या विषयात समाविष्ट केलेलं आहे. आणि म्हणून रोटी कपडा और मकान तीनही गोष्टी देणारा विषय असा आम्ही म्हणतो. आणि आपल्याला प्राणीशास्त्राच्या सर्व प्राध्यापकांना या गोष्टीची गरज आहे. आपल्या विषयाची पब्लिसिटी आपल्याला करायची आहे. सध्या विद्यार्थ्यांची वणवा आहे आणि म्हणून आपला विषय कसा चांगला आहे हे विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट इयरपासून आपल्याला थोडंसं याच्याने म्हणजे प्रथम वर्षाला प्रवेशित विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की आमचा विषय खरोखर अतिशय उपयुक्त असा विषय आहे. फूड, क्लोदेस, शेल्टरचा विचार केला तर आपण दैनंदिन जे अन्न घेतो, बाळाचा पहिल्या दिवशी जन्म झाल्यापासून जे मध लावलं जातं ओठाला, तर त्या जन्मापासूनच मध जे हनीबीजपासून मिळतं आणि तिथूनच आपल्या जीवनाला सुरुवात होते. ते मधसुद्धा या प्राणीशास्त्राचा कुठंतरी एक भाग आहे. आणि अन्नाचा विचार केला तर भारतात जवळपास 62% लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि इतर देशांमध्ये तर 70-80% लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि म्हणून नॉन व्हेजिटेरियनचा संबंध थेट आपल्या झुलॉजीशी आहे. आणि म्हणून हा विषय अन्नासाठी कसा महत्त्वाचा आहे हे आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला सांगता येतं. नंतर आपण क्लोदेजचा विचार केला तर सर्वोत्तम क्लॉथ, ज्याला आपण रेशीम म्हणतो, तो रेशीम उद्योग, सेरिकल्चर हा देखील आपला विषय झुलॉजीतच शिकवला जातो आणि म्हणून आपल्याला ते पण सांगता येईल विद्यार्थ्यांना की वस्त्र किंवा कपडा, रेशीम कशा प्रकारे आपल्याला उत्पादन करता येईल आणि कसं मिळवता येईल, हे फक्त प्राणीशास्त्रातच कपड्याचा सुद्धा किंवा वस्त्राचा सुद्धा विचार किंवा वस्त्राचा सुद्धा विषय आपल्या प्राणीशास्त्रातच शिकवला जातो.
Good morning, respected dignitaries on the dais, President of the function, Honorary Secretary of our institute, Honorable Tanajirao Valvi, Inaugurator of today's workshop, and Chairman of Board of Studies in Zoology, Honorable Professor Dr. Manoj G. Chopra, all the respected principals, zoologists from various colleges affiliated to KBCNMU Jalgaon, teachers and dear students. It gives me an immense pleasure to welcome you all on behalf of Department of Zoology and Arts, Commerce and Science College, Navapur, to this one-day workshop on Practicals in Zoology at SYBSc Semester 3 and 4 as per NEP 2020. The National Education Policy 2020 has brought significant changes to our education system. It emphasizes skill-based learning, hands-on experiences, and experience teaching methods. Along with the theoretical knowledge, it is important for students to learn through experiments, observations, and practical training. With this vision, today's workshop has been organized.
What makes today's event even more special is that the practical workshop, yes, I am talking about practical workshop. It is being organized after a long gap of 12 to 15 years in the university. Therefore, this workshop is not an academic activity but a memorable occasion for us.
सर्व विषयांमध्ये आजचा हा प्राणीशास्त्र विषय जरी असला तरी देशाला जी गरज आहे, देशाच्या जी आजची गरज असेल त्याप्रमाणे अभ्यासक्रमामध्ये बदल करणे जरुरीचं आहे. आणि जेवढे विषय शिकतो ते आपल्या देशाच्या हितासाठी हे सर्व अभ्यासक्रमांचा बदल वेळोवेळी झालाच पाहिजे आणि त्याप्रमाणे होत आहे. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी प्राणीशास्त्राविषयी माहिती दिली, तरीसुद्धा आपल्या देशामध्ये महान शास्त्रज्ञ प्राणीशास्त्रामध्ये होऊन गेलेले आहे. त्याच्यामध्ये सलीम अली, CR Narayanrao, Karm Narayan Bahl, Sunderlal Hora, Vishwagopal Jhingran आणि आज हयात असलेले के उल्हास कारंत, अर्चना बहुगुणा, विकास कुमार, एस प्रभाकरण आणि दिनेश के के असंख्य शास्त्रज्ञ जे आजच्या कार्यशाळेसाठी मला वाटतं की एखाद्याचा फोटो लावला असता तरी खूप या कार्यक्रमात शोभा वाढली असती, जे आपल्यामध्ये आज हयात नाही आणि जे हयात आहे अहोरात्र रात्रंदिवस जे या प्राणीशास्त्रावर प्राण्यांवरती त्यांचं जीवनक्रम असेल त्यांची संपूर्ण माहिती आपल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी हे अशा प्रकारे शास्त्रज्ञ आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित सुद्धा जे याच्यामध्ये संशोधक आहे आपल्या या ठिकाणी कार्यक्रमात हजर आहे असे संशोधकांना हे मार्गदर्शन करणारे आपल्या देशातील शास्त्रज्ञ हेच नव्हे तर जगामधले जे शास्त्रज्ञ आहे त्यांची सुद्धा जे काम त्यांनी केलेलं आहे त्यांची माहिती सुद्धा आपल्याला अतिशय गरजेची आहे. कारण कोणतीही चांगली गोष्ट असेल ती जगातील प्रत्येकाने संशोधन केलेली गोष्ट असेल ती मानवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात.
आणि आजच्या अध्यक्ष सरांशी मी चर्चा, आपलं उद्घाटक सरांशी चर्चा करताना सांगितलं की प्राणीशास्त्रामध्ये मी म्हटलं सर की आजचं जे शिक्षण आहे, जर पशुधन आहे आपल्या भागामध्ये आणि त्याच्यावर जे डॉक्टर काम करत आहे, शासनाचे डॉक्टर, जर आमच्या भागामध्ये जे पशुधन डॉक्टर आहे त्यांना सांगितलं की हत्ती आजारी झाला, त्याला त्यांच्यासमोर घेऊन आले तर ट्रीटमेंट करू शकत नाही. उंट आला, उंट आजारी झाला तर त्याची ट्रीटमेंट करू शकत नाही. एका बाजूला पशु पक्ष्यांचं संरक्षण आहे, दुसऱ्या बाजूला जे पशु पक्ष्यांचं त्यांना छळू नये असे प्राणी मित्र म्हणून ज्याला समजलं जातं, तर आपल्या देशाची गरज असेल तर कोणावर तरी प्रयोग करावा लागतो आणि प्रयोग करणे उचित आहे. तेव्हा असे जे अडचणी असतील त्याच्यातूनही मार्ग काढून आमच्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आज शिक्षण घेत आहे त्यांना प्रत्येक पशुधनाची, प्राण्याची माहिती आणि त्यांचं संपूर्ण ज्ञान त्यांना मिळालं पाहिजे, जेणेकरून आपल्या देशाला ते उपकारक ठरणार आहे. तेव्हा अशा प्रकारे शिक्षणामधले हे बदल वेळोवेळी होत राहतील. आणि आजच्या या कार्यक्रमात बहुसंख्य जे आज या ठिकाणी तिन्ही जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्हा त्यातून उपस्थित आज जे आदरणीय प्राध्यापक, आदरणीय प्राचार्य आणि इतर सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, आमच्या संस्थेच्या वतीने आपलं सगळ्यांचं स्वागतसुद्धा करतो. आणि माझे आजच्या या प्राणीशास्त्र विभागाच्या आमचं महाविद्यालय आणि विद्यापीठ संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
इथं जमलेले SYBSc practical वर्कशॉपच्या निमित्ताने इथं उपस्थित संजू भाऊ, डायसवर उपस्थित आमच्या संस्थेचे सन्माननीय मानद सचिव Shri Tanajirao Vavi sir, board of स्टडीजचे chairman professor doctor Manoj Kumar Chopra, Bagal महाविद्यालयाचे प्राचार्य माझे मित्र प्रोफेसर डॉक्टर लोहार सर, दुसरे प्राचार्य खानबारा कॉलेजचे प्राचार्य professor Patole sir, Vasantrao Naik college महाविद्यालयाचे सेक्रेटरी व झुलॉजी डिपार्टमेंटचे HOD माझे मित्र संजूभाऊ जाधव, महाविद्यालयाच्या दोघं उपप्राचार्य अनिल पाटील सर, मंदा गावित मॅडम, इथं बोर्ड ऑफ स्टडी SYBScच्या प्रॅक्टिकल निमित्त इथं जमलेले माझे सगळे झुलॉजीचे सगळे प्राध्यापक, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी बोर्ड ऑफ स्टडीजचे आभार मानतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयाला हे वर्कशॉप ऑर्गनाईज करण्याची आम्हाला संधी दिली. आमचं नवापूर हे खूप लांब आहे आणि इथं येण्यासाठी लोक थोडंसं आणि रस्ते खूप खराब आहे आणि अशा परिस्थितीतसुद्धा इथं संख्या चांगली झालेली आहे. त्याच्यामुळे जे पण पार्टिसिपंट इथं हजर झालेले आहेत, बोर्ड ऑफ स्टडीचे सगळे मेंबर, त्यांचे मी सगळ्यांचे आभार पण मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, NEP 2020 लागू होण्याच्या अगोदर आपला प्राणीशास्त्र जो विषय होता त्याच्यामध्ये डिसेक्शन बंद झालेला आणि डिसेक्शन बंद झाल्यामुळे आपल्या विषयाचा जो आत्मा होता तोच की काय बंद पडलेला आहे असं वाटायला लागलं होतं. पण मी इथं झुलॉजीचे सगळे तज्ज्ञ लोक इथं उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करेल, असे भरपूर असे प्राणी आहेत की त्यांचं आपण डिसेक्शन मुलांना दाखवून आपण आपल्या विषयाचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो, कारण आपला विषय हा थेरॉटिकल सारखा राहून गेलेला आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती असेल, चोपडा सरांना विनंती असेल की थोडंसं आउट ऑफ the way जाऊन सुद्धा, जसं की ग्रॉसॉपर आहे, हा पेस्ट आहे, त्याच्यानंतर कॉक्रोच आहे किंवा मग आपण लेबिओ आहे, असे काही प्राणी आहेत की ज्यांचं आपण डिसेक्शन पोरांना दाखवू शकतो की जेणेकरून त्यांना आपल्या विषयाबद्दल इंटरेस्ट क्रिएट होईल. काही ब्लडचे प्रॅक्टिकल्स असतात, काही कल्चरचे प्रॅक्टिकल आहेत. आपण पॅरामेशियमचं कल्चर करून ते सुद्धा आपण मुलांना दाखवलं तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल आणि आपल्या विषयाबद्दल मुलांना आकर्षण वाटेल आणि निश्चितच आपल्या विद्यार्थी संख्या झुलॉजीची वाढेल.
मुख्य संपादक डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.